बांधवांनो, एक पवार आणि दुसरा वार, दोनों का वार कर देंगे इनको आर पार. जे सत्तेमध्ये येण्यासाठी जो खोटारडापणा केला, अनेकांची फसवणूक केली. खर तर उद्या गुरुपौर्णिमा, गुरुर्देव गुरु ब्रह्मा आम्ही मानतो, गुरुला ब्रह्माच्या स्थानी मानतो आणि त्या गुरुला बेरोजगार करण्याचं पाप या महायुती सरकारमधील देवेंद्र फडणवीस आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. या गुरुचा शाप यांना लागेल आणि यांना त्याचं पाप भोगावं लागेल. अरे ज्यांच्या तुम्ही शिक्षक आहात, आम्हाला माहित आहे, आम्ही ग्रामीण भागातून आलो. तुमच्या डोक्यात जर एकदा घुसला ना तर यांचा आरपारच करून टाकेल तुम्ही. कारण शिक्षकांना शिक्षणाबरोबर गावातील राजकीय परिस्थितीचा सर्वात ज्ञान कोणाला असतं तर ते शिक्षकाला असतं. त्यामुळे तुम्ही तुमच्या हक्कामध्ये जो कोणी आडवा येईल त्याला आडवं करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि हा हिसका दाखवण्यासाठी तुम्ही आलात. फोटो बोलतोय. 24 ऑक्टोबरला 2024 ला तुम्ही GR काढला, 14 ऑक्टोबरला 2024 ला पुरवणीमध्ये 57,000च्या कोटीच्या पुरवणीमध्ये तुमच्यासाठी तरतूद केली गेली 1100 कोटी रुपये. आम्ही पण सरकारमध्ये होतो. दर वर्षाला जे टप्प्याने दर वर्षाला न मागता टप्प्यात आम्ही तुम्हाला त्या टप्प्याप्रमाणे तो वेतन दिला जात होता आणि 20% 40% मागायची गरज नव्हती. आता यांच्या इच्छेनुसार दिलं जाईल, म्हणजे पैसे तिजोरी खाली कराल. महाराष्ट्राची तिजोरी लुटून जाण्यासाठी पैसा आहे, पण टप्प्या टप्प्याने अनुदान देण्यासाठी तुम्ही हा यांच्या मनात येईल, पैसे येतील त्यावेळेस हे देतील. म्हणजे 50,000 कोटी रुपयाची तरतूद कशासाठी केले? आमच्याकडे म्हण आहे का हे म्हशी बोलवायसाठी गेलं? हजामत करायसाठी 50,000 कोटी रुपये. जर यातील 20,000 कोटी रुपये समृद्धीसाठी जात असतील किंवा आपल्या शक्तीपीठासाठी जात असतील तर शक्तीपीठासाठी 87,000 कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही बांधला. कशासाठी? काल परवा गडकरी साहेब खाजगी बोलताना म्हणाले की हा रस्ता 35,000 कोटीमध्ये होईल, त्याला 87,000 कोटी रुपये माझ्याकडे द्या म्हणले ते. काय बोलले? माझ्याकडे हा रस्ता द्या, 35,000 कोटीमध्ये करून देतो.
आणि यांनी त्याच रस्त्यासाठी 87,000 कोटी रुपये त्या रस्त्यासाठी तरतूद केली. हा पैसा कुठे जाणार आहे? हा पैसा कुठे जाईल? अरे, महाराष्ट्र लुटून खाण्यासाठी हे महाराष्ट्राचे भस्मासूर बसले आहेत या खुर्चीवर. काय झालं? तुम्ही पण काय म्हणे, तुम्हाला वाटलं GR काय तरतूद केली, द्या दाबून मत. लबाड हे तुम्हाला आता झालं. इतकी वर्ष झाली आणि परमनंट करतो, हे कंत्राटी करतात. काँग्रेसच्या काळामध्ये, महायुतीचं आपलं महाविकास आघाडी, राष्ट्रवादीच्या काळामध्ये ही कंत्राटी पद्धत आली होती का? ठेकेदारी पद्धत आणली होती काय? ही ठेकेदारी पद्धत आणली. महाविकास आघाडीचं सरकार होतं, आम्ही परमनंट नोकरी देत होतो. आणि हे भिकारडे ठेकेदारीवर देतात. ठेकेदारांना पोचण्यासाठी 10 कंपन्यापैकी 11 कंपन्या आता काम करतायत. 11च्या 11ही कंपन्या सत्ताधाऱ्यांच्या कंपन्या आहेत. या कंत्राटीमध्ये, ठेकेदारीमध्ये आणि 22,000 पगार दाखवतात आणि 10,000 त्या बिचाऱ्याच्या हातात देतात, 12,000 रुपये लुटून खातात. इतकं नालायक नतभ्रष्ट सरकार महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही, हे तुम्हाला विचार करावा लागेल. अहो, चीड येते, चीड येते, राग येतो. असं वाटतं की यांचा उद्याच बंदोबस्त करून टाकावा, एवढं महाराष्ट्राला साफ करताय. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, बघा, राजकारण विषय नाही आणि इथे राजकारण करायसाठी आलं नाही. अरे, जे ठरलं होतं, ते जे तुम्ही केला होता, ठरवून दिलं होता, आम्ही ठरवलं, तुम्ही पण म्हणाला होता, ते दिल्याशिवाय हलू नका. कोण यांचा बाप येऊन तुम्हाला हलवतो ते आम्ही पाहू. हा विश्वास तुम्हाला देण्यासाठी आम्ही आलो. किती बेमानी! तुम्ही सत्तेमध्ये येण्यासाठी सगळ्यांची पळवण केली, तुम्ही शेतकऱ्यांना पळवण केली आणि आमच्या गुरुलाही पळवण केली. आता यांचे हाल, तुम्ही ज्या वेळेस हा समजा आला, आता हे हलायला लागले. जरा दम धरा. हा पाणी जसा जोरानं पडतो ना, तेही तुम्ही थोडासा जरा डोक्यावर येऊ द्या. यांची डोकी ठिकाणावर आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही जर थोडं दम धरलात तर यांना तो निर्णय घ्यावा लागेल आणि तो पैसा द्यावा लागेल, ज्याप्रमाणे जाहीर करणार त्याप्रमाणे. खर तर रोहित दादांनी काल तुम्हाला पाठिंबा देत असताना पवार साहेब येऊन गेले, आता उद्धव साहेब येतील. महाविकास आघाडी म्हणून आता गेल्या गेल्या सभागृहामध्ये हा विषय आम्ही मांडू, हे आता गेल्या गेल्या मांडू विषय. आणि आजच तरतूद करून, GR काढून शब्द फिरवणाऱ्यांच्या विरुद्ध.
आज आम्ही हक्कभंग टाकू आणि हक्कभंग या सरकारकडे आज हडताळी अपेक्षा करेल. आणि पुढच्या आठवड्यामध्ये हक्कभंग समितीकडून सभागृहामध्ये हे सरकार दोषी आहे. या सरकारने खरं तर इतका शब्द फिरवणाऱ्या सरकारला त्यांच्या मुख्यमंत्री.